नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे 5 पॉईंट. तर सर्वात आधी लाडक्या बहिणी, मला हे कमेंट करा की आपण व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आपणास जून महिन्याचा हप्ता हा जमा झाला का, कृपया करून कमेंट करा, म्हणजे मलाही समजेल आणि इतर सर्व आपल्या बहिणींनाही कळेल की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं आहात आणि तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, सर्व बहिणी पैशांची वाट बघत आहेत. जून महिन्याच्या हप्त्याची सर्व बहिणी वाट बघत आहेत आणि जून महिना तर संपलाच आहे आणि आजची तारीख आहे 7 जुलै. तर 7 जुलै आली, पूर्ण जून महिना गेला तरी जूनचे पैसे बहिणींना मिळालेले नाही. त्यामुळे सर्व बहिणी आतुरतेने वाट बघत आहे. म्हणूनच ज्या बहिणींना जूनचा हप्ता आलेला आहे त्यांनी आठवणीने कमेंट करा हां, म्हणजे काय होतं, बाकीच्या बहिणींना दिलासा मिळतो आणि तुमच्या जिल्ह्यात पैसे आले म्हणजे इतर बहिणींच्या जिल्ह्यामध्ये पण पैसे येतील. इतर आपल्या बहिणींना, आपल्या इतर महिलांना ज्या लाभार्थी आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत त्यांनाही जूनचा हप्ता मिळेल, असं त्यांनाही म्हणजे काय धीर मिळतो की चला सुरुवात झालेली आहे, इतर बहिणींना मिळत आहे, आपल्यालाही आज नाही तर उद्या जूनचा हप्ता हा आपल्या बँकेत जमा होईल, असं त्यांना धीर मिळतो, दिलासा मिळतो. म्हणून आठवणीने ज्या बहिणीला पैसे आले त्या ताईने प्लीज, मी तुम्हा सर्वांना प्लीज म्हणते की कमेंट करा की तुम्हाला पैसे मिळाले का, जूनचा हप्ता मिळाला का. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत, वितरण कधीपासून सुरू झालेले आहेत आणि आज 7 तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येत आहेत आणि अजून म्हणजे दिवसभर तुम्हाला पैसे वितरण सुरू आहे, हे सर्व अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्या बहिणींना एप्रिलपासून हप्ताच मिळाला नाही, म्हणजे एप्रिल मे असे 2 महिन्याचे हप्ते ज्या बहिणींना नाही मिळाले त्या बहिणींनी पण कमेंट करा. आणि तुम्हाला सांगणार आहे की आता जर तुम्हाला मे आणि एप्रिलचा हप्ता जर नाही मिळाला तर यापुढे काय करावे लागेल. आणि आता यापुढे ज्या बहिणींना एप्रिल मेचा हप्ता नाही मिळाला त्यांना पुढचे हप्ते मिळतील की नाही तेही आपण महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, संपूर्ण माझी ऑडियन्स आणि सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझे संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली म्हणजे माझा संपूर्ण यूट्यूब परिवार, आपणा सर्वांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर आपणा सर्वांना मनापासून अंतःकरणातून विनंती करते की चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे घंटीचे बटन दाबा तुम्ही आणि ऑल नोटिफिकेशन जे आहे ते तुम्ही तिथे टच करा, म्हणजे जेव्हा पण नवीन व्हिडिओ येतील, नवीन बातमी येईल, नवीन काही योजना येतील, असे सर्व अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला ते अपडेट मिळेल. आणि सर्वांना ज्या बहिणी तुमच्या मोबाईलमध्ये आहेत, ज्या मैत्रिणी आहेत की त्याही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, अशा सर्व बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही ही बातमी कळेल, हे नवीन अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही दिलासा मिळेल आणि त्यांनाही धीर मिळेल की लाडकी बहीण योजनेचे पैसे हे यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण आता सर्व डिटेल्समध्ये सर्व पॉईंट्स बघूयात. तर जसे की मी काल आणि परवा म्हणजे 5 तारखेला पण मी सर्वात आधी आपल्या चॅनलवर हे अपडेट दिले की महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी जे अधिकृत अपडेट दिले, त्यांनी जे अधिकृत मेसेज दिला, त्यांनी जे सांगितलं की 4 तारखेला त्यांनी रात्री 9 वाजता हा मेसेज दिला, अधिकृत अपडेट आपल्याला मिळाले त्यांच्याकडनं, ते होते की 5 जुलैपासनं जून महिन्याच्या हप्त्याला वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर 5 तारखेपासनं जून महिन्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. जर काही बहिणी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना, तुम्हाला माहीत नसेल म्हणून मी सर्व अपडेट्स पुन्हा आणि डिटेल्समध्ये सविस्तररित्या सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, 5 जुलैपासनं हे वितरण सुरू झालेले आहे आणि आपल्या चॅनलवर तसे ऑफिशियल अपडेटचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर आपण अजूनपर्यंत नाही पाहिला तर कृपया करून जाऊन बघा. त्या व्हिडिओचे टायटल आहे की खटाखट पैसे जमा होण्यास सुरुवात, असे त्या व्हिडिओचे टायटल आहे. आणि त्यामध्ये मी तुम्हाला जे आदितीताई तटकरे यांनी लाईव्ह अपडेट दिलेले आहे, लाईव्ह अधिकृत ऑफिशियल अपडेट दिलेले आहे, ते सर्व तुम्हाला मी लाईव्ह दाखवले आहे त्या व्हिडिओमध्ये. तर नसेल पाहिला तर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे सर्व बहिणींना विश्वास होईल की लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले आहे 5 जुलैपासून.
तर बऱ्याच बऱ्याच बहिणी अशा होत्या की त्यांना विश्वास नव्हता, परंतु आता बऱ्याच बहिणींचे कमेंट्स पण यायला लागलेले आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला SMS दाखवला की 5 तारखेला स्टेट बँकेमध्ये एका ताईचे 1500 रुपये जून महिन्याचा हप्ता हा त्यांना सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी त्यांना SMS आला आणि त्यांचे पैसे जून महिन्याचा हप्ता हा त्यांचा जमा झालेला आहे. आणि बाकी इतर कमेंट्सही आलेले आहेत की काही ताईंना जून महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणी धीर धरा, तुम्हालाही पैसे येतील, सर्वांना पैसे येतील. अजून तर 5 तारखेला वितरण सुरू झाले आणि नंतर काल आला रविवार, 5 जुलैला शनिवार होता. 5 जुलै शनिवारी वितरण सुरू झाले आणि काल लगेचच रविवार आला. त्यामुळे कदाचित काल रविवार असल्यामुळे हे कोणालाही पैसे काल आले नसतील. आणि आज आहे सोमवार 7 जुलै 2025. आज पुण्याने वाटप सुरू झालेले आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येतील ते आपण बघूयात. तर बघा, मुंबईमध्ये सर्वात आधी 5 तारखेला वितरण प्रक्रिया सुरू झाली. तर मुंबईमध्ये मुंबई उपनगर, ठाणे म्हणजे ऑलमोस्ट मुंबईमध्ये जवळजवळ 80 ते 90% पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता हा 5 तारखेलाच मिळायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यांना DBT व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि नंतर पुणे म्हणजे त्यानंतर पुणे विभागाचा हा नंबर लागलेला आहे. तर पुणे जिल्हासुद्धा खूप मोठा आहे. मुंबई सर्वात मोठे, नंतर पुणे जिल्हा. तर पुणे जिल्ह्यातही हे वितरण सुरू झालेले आहे. आणि आता यानंतर म्हणजे पुण्यातनं जर तुम्ही कोणी ताई व्हिडिओ बघत असेल आणि जर तुम्हाला हप्ता आला असेल तर आठवणीने कमेंट करा हं की तुम्हाला जूनचा हप्ता आला. तर ताई आता बघा, आज आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील. तर बघा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, भुसावळ, नंतर मालेगाव, हे सगळे जे आहेत ना, आपला इकडचा जो भाग येतो ना, नागपूर वगैरे, गोंदिया, अमरावती, गडचिरोली हे सगळ्या विभागांमध्ये आता उद्यापासनं वितरण सुरू होणार आहे. तर म्हणूनच ताई तुम्हाला पुन्हा सांगत आहे की आपण कोणत्या जिल्ह्यातनं व्हिडिओ बघत आहात कमेंट करा. तुम्हाला जूनचा हप्ता मिळाला का कमेंट करा. फक्त तुम्ही एकदम छोट्या आणि सोप्या भाषेत कमेंट करा की चला तुम्ही जळगावहून जर व्हिडिओ बघत असाल आणि जळगावहून जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला जूनचा हप्ता आला असेल ना, तर तुम्ही काय कमेंट करायची आहे, जळगाव जूनचा हप्ता मिळाला. बस एवढे 2 ते 3 शब्दातच साधी आणि सोपी कमेंट केली ना तरी सर्व इतर बहिणींना ती कमेंट वाचायला मिळेल, त्यांना धीर मिळेल आणि ज्या बहिणींना जूनचा हप्ता अजूनपर्यंत नाही आला त्यांनाही दिलासा मिळेल की चला या बहिणींना हप्ता मिळाला, आता आपल्यालाही येणारच आहे. तर ज्या बहिणींना अजूनपर्यंत नाही मिळाला त्या बहिणींना मला मनापासून सांगणं आहे, काळजी करू नका, तुम्हालाही हप्ता येणार, 100% येणार. सर्व पात्र लाडक्या बहिणींना, सर्व पात्र लाभार्थी महिलांना जूनचा हप्ता हा मिळेल. कारण की आत्ताशीर म्हणजे 5 तारखेला शनिवारी हे वितरण सुरू झालेलं आहे आणि काल तर रविवार होता, त्यामुळे अजून जवळजवळ एक 4 ते 5 दिवस अजून कंटिन्यू वितरण सुरू राहणार आणि सगळ्या बहिणींना पैसे मिळणार. हळूहळू रोज म्हणजे रोज जवळजवळ 5 ते 6 जिल्हे असे कव्हर होतील आणि सगळ्या बहिणींना हा हप्ता, जूनचा हप्ता येईल आणि तुमच्या बँकेत DBT होणार. फक्त एक काम करा, तुमचं DBT active आहे का ते चेक करून ठेवा आणि तुमचं बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का हेही पुन्हा चेक करून घ्या, म्हणजे 100% तुमच्या बँक खात्यात जूनचा हप्ता हा जमा होईल. सो सर्व लाडक्या बहिणी, आपण सगळेजण आनंदी राहा, आपण सगळ्यांना आनंदी ठेवा आणि आपण आपली सगळ्यांची काळजी घ्या. So thank you very much.